करणारे आलू मटर आणि आमच्यासाठी करणारे झिंगा म्हणजे सुक्के बोंबी, सुक्की कोळंबी. तर तुम्हाला माहितीच आहे ते ना, मम्मी नॉनव्हेज नाही खात म्हणून मी मम्मीसाठी बनवणार आहे आलू मटर. तर इथे मी आलू आहे ना, मी यांची आहे ना साल नाही काढली, अशीच ठेवली, कारण सालने खूप छान अशी चव येते. आणि हे मटर आहे, तर मटर आजकाल बाजारामध्ये खूप स्वस्त यायला लागले, पहिले भरपूर महाग असायचे. साठी करणारे आलू मटर आणि आमच्यासाठी करणारे झिंगा म्हणजे सुक. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ मी इथूनच जेवणापासूनच सुरुवात करणार. के बोंबी, सुक्की कोळंबी, तर तुम्हाला माहितीच आहे ते. तर इथे घेतला आहे कांदा, त्याच्यानंतर घेतले बारीक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली आहे, थोडीशी टेस्टला छान लागते हिरव्या मिरचीची टेस्ट. आणि इथे घेतला आहे कढीपत्ता, कढीपत्ता पण चिरून घेतला आहे, कारण अख्खा ठेवला ना तर तो काढून फेकण्यात जातो, त्याच्यामुळे. इथे माझ्याकडे अद्रक लसूणचं पेस्ट होतं, तर ते मला संपवायचं आहे म्हणून ते एक टाकणार आहे, नाहीतर मग मी ओरिजिनल घरचंच बनवते फ्रेश. इथे आहे घरचा मसाला, पावडर मसाल्यांमध्ये दाखवत आहे. इथे हा घरचा मसाला, ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळं आहे. आणि हा आहे लाल मिरची पावडर, ही पण घरचीच आहे, पण मी ते फक्त असं सेपरेट लाल कलरची दळून आणलेली, तिखटच आहे ती सुद्धा. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे हळद, धना पावडर आहे ही, त्याच्यानंतर ही राई आहे, जिरे आहे, राई आहे, त्याच्यानंतर जिरा पावडर आहे. आणि चला मग आता जेवणाला म्हणजे पाहायला सुरुवात करूया. तर आलू मटरची भाजी कशी बनवायची ना ती तुमच्यासोबत शेअर करत आहे.
तर मी ना इथे सर्वात प्रथम गॅस लावून घेणार आहे आणि मी ना आधी थोडंसं तेल आणि राई टाकून घेतली होती अगोदरच. तर यांना राई आपली तडतडल्यावरती आपल्याला जिरे टाकायचे आहेत. तर आपण यांना छान असं पहिला कुकर गरम होऊन देऊया. तेल टाकलेलं आहे, राई पण आपली छान झाली. आणि आता इथे बघा जिरे टाकले तर ते सुद्धा मस्त असे तडतडले. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याने ना एक छान असा स्वाद आणि टेस्टसुद्धा येतो. आणि थोडी चिरलेली मिरची टाकणार आहे. त्याला ना छानच आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये कांदा टाकणार आहे थोडा. मी आहे ना सुकी कोळंबीसाठी आणि मटर पनीर सॉरी आलू मटरसाठी आहे ना एकदमच कांदा आणि टोमॅटो कट केला होता. तर इथे आहे ना मी कांदा छान असा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही वाटणमध्ये पण आलू मटर बनवू शकता. त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर कसं आहे ना, आलू मटर आहे ना वाटणमधला पण असो ना तर तोसुद्धा खूप छान असा टेस्टी लागतो आणि हा सुद्धा असा छान लागतो. तर मम्मीला असा पाहिजे होता, म्हणजे असा कांदा टोमॅटो कापून मला पाहिजे होता, वाटणमधला नको होतं त्यांना, म्हणून मग मी असंच बनवलं. तर इथे ना मी आता सुके पावडर मसाले टाकणार आहे. तर मी इथे हळद टाकली आहे, त्यानंतर थोडंसं धना पावडर टाकला आहे, त्याच्यानंतर मी जिरे पावडर टाकणार आहे.
आणि त्याच्यानंतर मी लाल घरचा मसाला जो आहे बनवलेला तोसुद्धा टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर जी मी बनवलेली आहे तीसुद्धा मी टाकून घेणार आहे. कारण की कसं ना, हे मसाले ना चांगले तेलात फ्राय झाले ना तर अजून छान असं टेस्टी भाजी होते आपली. आणि नाहीतर तसेच कच्चे जर राहिले ना तर मग त्याला स्वाद येत नाही. तर तुम्ही ना सुरुवातीलासुद्धा जरी मसाले ना पेस्ट बनवून जरी तेलात तळले ना तरी पण ते छान होतात, टेस्टी लागतात.
मध्ये टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट.
आता मी इथे टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. तर ही पेस्ट आहे ना माझ्याकडे एवढीच होती आणि मला ती संपवायची होती, कारण की आहे ना माझ्याकडे ना 3-4 पाऊच मला भेटले होते, तर मी त्यातलेच ते वापरले, म्हणून मी काही अद्रक लसूणची पेस्ट जास्त काय बनवली नव्हती. आता मला बनवायची आहे, तर तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेल की एक आठवड्याचं मी अरेंजमेंट कसं करून ठेवते, वाटण वगैरे ते सुद्धा मी कसं बनवते, तर ह्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे तुम्ही बघू शकता मी छान असं आहे ना कांदा टोमॅटो आपला छान असा हे झाला आहे, नरम झाला आहे तेलामध्ये आणि छान असा फ्रायसुद्धा झालेला आहे. तर बघा कांदा टोमॅटोला आहे ना त्याचं त्याचं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता मी ना ह्यामध्ये ना थोडा कांदा टोमॅटो नरम पडण्यासाठी आहे ना मीठ टाकणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की मी मीठ अगोदर टाकते, कारण की कांदा टोमॅटो लवकर शिजतो आणि तो मऊसुद्धा होतो, त्यामुळे तर असंच मी करून घेणार आहे. तर तुम्ही ही भाजी ना अशी भातासोबत नुसतीसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबतसुद्धा अशी टिफिनला वगैरेसुद्धा नेऊ शकता. आणि खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण यांना खायलासुद्धा खूप भन्नाट आणि टेस्टी आहे, खूपच छान लागते. तर कधीकधी असंच काही भाजी वगैरे नसली तर तुम्ही ह्या बनवून हे म्हणजे ही रेसिपी बनवून खाऊ शकता. तर आहे ना माझं तेच होतं की मम्मीला काय बनवू, कारण कसं होतं ना मम्मी नॉनव्हेज नाही खात, मम्मीला नॉनव्हेज म्हणजे चालतच नाही पहिल्यापासून. तर मग त्यांच्यासाठी वेगळी भाजी आम्ही बनवतोच. तर मी आहे ना सर्वात प्रथम कधी पण आहे ना नॉनव्हेज बनवायच्या आधी पहिलं त्यांचं व्हेज बनवून घेते, कारण की त्यांना नाही चालत म्हणून. तर इथे ना मी त्यांच्यासाठी हेच आलू मटर त्यांना विचारलं होतं मी काय बनवू वगैरे, तर त्या म्हटल्या की तुला जे आवडेल ते बनव. तर मग मी म्हटलं की आलू मटरची भाजी बनवू का, खाणार का तुम्ही, तर हो म्हटल्या. मग मी त्यांना विचारलं कशी खाणार, वाटण वगैरे टाकून बनवू का, तर म्हटल्या नको ना, वाटण वगैरे खूप जास्त मला हेवी होऊन जातो. तर मग मी त्यांच्यासाठी अशी साधी रेसिपी हे केली.
तर फ्रेंड्स, सुक्या मच्छीचं थाळी सुक्या मच्छीच्या थाळीची रेसिपी बघण्यासाठी आहे ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तोसुद्धा व्हिडिओ आहे, म्हणजे पुढे तुम्हाला ते सुद्धा दिसेलच की मी सुक्या मच्छीची थाळी कशी बनवली आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच्यासोबत आहे ना मी आमच्यासाठी बनवणार होतो भाकरी ज्वारीची आणि मम्मीसाठी चपाती. तर असंच होतं, कारण की मम्मीला ज्वारीची भाकरीसुद्धा नाही आवडत आणि त्यांना चपाती जास्त आवडते, मग त्यांच्यासाठी चपातीच बनवली जाते. कधीतरी भाकरी बनवतो आम्ही त्यांच्यासाठी, जर त्यांना चालत असेल तर. म्हणजे असं जे नॉर्मली बेसन भाकरी वगैरे असेल तेव्हा किंवा इतर दुसरी सुकी भाजी वगैरे असेल तेव्हा. तर इतर वेळेस आम्ही फक्त म्हणजे चपात्याच असतात. तर ज्वारीचं पण आम्ही भाकरी इतक्या काही खात नाहीत त्याच्यामुळे. तर इथे ना मी सांगत होते की आहे ना तुम्ही जर साठवणीमध्ये जर अशी सुकी मच्छी साठवून ठेवत असाल ना तर तिला आहे ना साफ स्वच्छ करून आहे ना त्याच्यामध्ये अशा सुक्या लाल मिरच्या टाकून ठेवायच्या, जेणेकरून आहे ना त्याच्यामध्ये हे होत नाही, काय म्हणतात, किडे अळी वगैरे होत नाही, अळीजाळी नाही लागत त्याच्यामुळे. तर आहे ना त्याच्यासाठी ना तुम्ही ह्या अशा छान मिरच्या वगैरे टाकून ठेवलात ना आणि मग वर्षभर जरी ठेवलं ना तरी त्याला काही अळीजाळी वगैरे लागत नाही. तर आता हे ना माझ्याकडे एवढे शेवटचेच झिंगे राहिले होते. तर तुम्हाला माहिती आहे की हे मी अगोदर साफ वगैरे करून ठेवलेलं, जवळजवळ मी दोन किलो आणले होते, त्यातले आता हे एवढेच राहिले. तर म्हटलं चला आता ह्याची भाजी बनवून घेऊयात.
तर मी इकडे ना फ्रेंड्स जी काही मच्छी होती ना सुकी, तिला मी ना छान असं भाजून घेणार आहे कढईमध्ये, कारण की ह्याच्यामध्ये जितकी पण रेती वगैरे अडकलेली असते ना समुद्राची, ती रेती सगळी निघून जाते आणि स्वच्छ होतात तसे ते. आणि त्याच्यानंतर ह्याच्यातला जो कच्चापणा पण असतो ना तो थोडासा जो उग्र वास असतो मच्छीचा तो सुद्धा निघून जातो. तर आपण आहे ना जेव्हा आपण अशी मच्छी बनवतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे. डायरेक्ट टाकलं ना तर पूर्ण भाजी ना अशी कचकच लागते, मातीसारखी लागते. तर असं करायचं नाही आहे आपल्याला. तर मी ना इथे थोडंसं असं रंग चेंज होईपर्यंत आहे ना मच्छी छान अशी भाजून घेतली. आता हे मी ना मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि ह्यामध्ये मी ना गरम पाणी टाकणार आहे. तोवर मी कढई आहे ना स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कढई तापायला ठेवली आहे. तोवर मी मच्छी पण छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे, म्हणजे गरम पाण्यात भिजत ठेवली आहे, तर त्यातली जी काय रेती असेल ना ती निघून जाईल. आणि इथे ना मी आता कढईमध्ये तेल टाकलं आहे, थोडेसे मी जिरे टाकणार आहे. राई नाही टाकायची आपल्याला, जिरेच टाकायचे. एक जिरेने स्वाद आणि जिरायलासुद्धा आहे ना, पचायलासुद्धा आहे ना बरं पडतं, म्हणजे हलकं होतं. तर त्याच्यामुळे मग मी इथे ना कढीपत्ता आणि कापलेली मिरचीसुद्धा, हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. आणि तिखट आहे ना जर तुम्हाला तुमच्या
चवीप्रमाणे घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तुम्ही जास्त मसाला टाकू शकता, तुम्हाला कमी लागत असेल तर कमी क्वांटिटीमध्ये मसाला टाका. तर आता इथे ना मी कांदा घेतलेला आहे. जर तुम्हाला ही सुकी मच्छी आहे ना हिरव्या कालवणासारखी जर बनवायची असेल तर थोडंसं हिरवी मिरची, खोबरं असं वाटण बनवून पण तुम्ही टाकू शकता, अद्रक लसूण आणि थोडासा कांदा वगैरे भाजून, तर खूप छान अशी टेस्टीसुद्धा होते. तर तीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच पुन्हा. तर <clears throat> आहे ना मी इथे वाटण घेतलं नव्हतं, मी जे पण काही कांदा आणि टोमॅटो कापलेला होता ना तो असाच मी ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. त्याच्यात आणि मी आता अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकली. तर माझ्याकडे जेवढी सध्या अवेलेबल होती मी तेवढी सगळी टाकून दिली. आता मी यामध्ये ना थोडंसं हळद, लाल मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर असं सगळंच टाकणार आहे. जे आपले पावडर मसाले असतात तेवढे सगळे आपल्याला टाकायचे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि ना हे छान ह्यांना आहे ना ह्यांचं ह्यांचं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं फ्राय करायचं आहे. आणि कांदा टोमॅटो आहे ना छान असं तेलात परतला पाहिजे, म्हणजे छान असा फ्राय झाला पाहिजे. तर हा जो मसाला आहे ना हा मी घरी आम्ही म्हणजे वर्षातून एकदा मसाला बनवतो तो मसाला आहे. ह्याच्यामध्ये सगळं काही ऑलरेडी मिक्स असतं, आपल्याला काहीच टाकायची गरज नसते. आणि ही लाल मिरची पावडर पण आहे ना ती पण टाकायची गरज नसते, कारण की नुसता घरचा मसाला जो बनवलेला असतो तो जरी टाकला ना तर छान असा कलरसुद्धा येऊन जातो. पण मी थोडंसं कलर टाकते, म्हणजे कलरवाला हा मिरची पावडर टाकते, कारण की थोडंसं माझ्या मिरचीमध्ये ना ही मिरची थोडी कमी पडली होती त्याच्यामुळे. तर बघा इथे छान असं आहे ना मस्त तेलात असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये ना थोडंसं टाकायचं आहे मीठ. मिठाने माहिती आहे ना आपलं कांदा टोमॅटो नरम पडतो म्हणून. आणि ह्याला आहे ना नरम होईपर्यंत आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल साईड साईडला आहे ना तेलसुद्धा सुटत चाललेलं. आणि मला आहे ना थोडंसं अजून कमी तेल वाटलं यामध्ये, तर मी थोडंसं तेलसुद्धा टाकलं आहे ह्याच्यात. तर तुम्ही इथे बघू शकता साईड साईडला किती छान असं तेल सुटलेलं आहे कांदा टोमॅटोला. तर मी ना यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते, जेणेकरून आपले मसाले आणि कांदा टोमॅटो जळू नये, कारण की आपल्याला छान असं ह्याला आहे ना पूर्ण असं स्मॅश होईपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि छान छान अशा कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या एक एक लाईकने, कमेंटने मला खूप सारं मोटिवेशन मिळतं फ्रेंड्स, तर नक्की करा. तर इथे बघा, मी जे हे झिंगा होता ना, ह्याला आम्ही झिंगा म्हणतो तर किंवा सुकी म्हणजे कोळंबी पण म्हणता येतं. तर हा आहे ना, मी छान असं गरम पाण्यातून टाकून ह्याला छान असं स्वच्छ धुवून घेतला होता. तर बघा, इथे तुम्हाला गरम पाणी दिसत असेल आणि नंतरला पण आहे ना, मी आधी पण थंड पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा एकदा ह्याला गरम पाण्यातून धुवून घेतलं आहे, जेणेकरून ह्याच्यातला जो उग्र वास आणि जी काय माती असेल ना, रेती, ती सगळी निघून जाईल, नाहीतर पूर्ण भाजी कचकच लागते मग. तर असंच करायचं आहे फ्रेंड्स. आणि ह्याची थाळी म्हणा किंवा सुकी भाजी जरी तुम्ही म्हटलात ना, तर ह्याची खूप टेस्टी आणि छान लागते. त्यात आपल्याला पाणी टाकायची गरजच पडत नाही. नुसतं कांदा टोमॅटोमध्ये जरी बनवली तरी ती खूप छान अशी टेस्टी लागून जाते. तर इथे आहे ना, मी जेवढी कोळंबी वगैरे टाकली होती ना, ती मी कांदा टोमॅटोमध्ये आहे ना फ्राय करून घेणार आहे. तर इथे बघा, मी बाकीचे पण मग जी मच्छी होती ना उरलेली पाण्यामधली, तीसुद्धा स्वच्छ धुवून वगैरे त्यातलं सगळं पाणी काढून टाकून दिली आहे म्हणजे शिजायला. तर इथे ना मी मीठसुद्धा टाकलं आहे आणि मीठ आपल्याला आहे ना चवी म्हणजे थोडं कमीच टाकायचं आहे, कारण कसं सुकी मच्छी बोलल्यावरती त्याला थोडासा खारटपणा असतोच. आपण धुतली असली तरीही त्याला थोडासा कुठे ना कुठे खारटपणा हा राहतोच. तर तरीसुद्धा मी ह्याच्यामध्ये ना थोडं बेतानेच मीठ टाकते. आणि आता आहे ना मी ह्याच्यामध्ये थोडं टाकलं आहे कोकम आगळ. तर आहे ना आता ह्या कोकम आगळमध्ये ना आपल्याला छान अशी पूर्ण मच्छी फ्राय करून घ्यायची आहे आणि नंतर मग ह्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आणि पाणी टाकताना आहे ना गरमच पाणी टाकायचं आहे, कारण गरम पाण्याने भाजीला छान अशी चव येते. तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये जर गरम पाणी टाकाल ना, त्याला एक छान असा तवंगसुद्धा येतो आणि चवसुद्धा छान येते. त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर खूपच छान बनतं. तर कधी आहे ना कोणत्याही भाजी बनवताना जर पाण्याची गरज पडत असेल तर तुम्ही गरम पाणीच टाका. तर आता इथे ना मी उरलेली जी चिरलेली कोथिंबीर होती ती मी कोथिंबीर टाकली आहे. तर मी ना ह्याला तर एका गॅसवर ठेवून देते आणि एका साईडला भाकरी करून घेणार आहेत मम्मी. मम्मी इथे तवा ठेवला आहे, मम्मी इथे भाकरी. तर ना बघा इथे ना मम्मीची व्हेज थाली तयार आहे. आलू मटरची भाजी, पापड, भाकरी, काकडी आणि सोलकढी. आणि इथे आमची थाली रेडी आहे. सुकी मच्छीचा रसा, सुकी मच्छीचं थाली आणि झिंग्याची रसा, पापड, भाकरी, काकडी, भात आणि सोलकढी अशा प्रकारे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चला तर मग असाच व्हिडिओ घेऊन भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.